नाशिकमध्ये पतंग उडवताना आठ वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. गणेश नगर काठेगल्ली येथे सोमवारी ही दुर्घटना घडली आहे. नक्ष संदीप बनकर असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. रवींद्र विद्यालयात इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या नक्षचा दुर्दैवी अंत झाला आहे. एकुलता एक मुलाचा मृत्यू झाल्याने बनकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मकर संक्रांत जवळ आली की मुलांना वेड लागतात ते पतंग उडविण्याचे. पतंग उडवण्याच्या नादात मुलं देहभान विसरून जातात. आजूबाजूला न पाहता ही मुलं पतंगाच्या मागे पडतात किंवा उडवताना आपण किती उंचावर चढलो आहे याकडे दुर्लक्ष करतात. अशाच पद्धतीने नक्ष याचा करून अंत झाला आहे. इमारतीच्या गच्चीवरून पडून नक्षचा मृत्यू झाला. पतंग उडविण्यासाठी नक्ष गच्चीवर गेला असता त्याचा पतंग उडवताना तोल गेला आणि यामध्ये त्याचा मृत्यू झाला. एकुलता एक मुलगा मृत्यू झाल्याने बनकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.